जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय जनता पार्टीला पुण्यात धक्का बसलाय. माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. पठारे यांनी त्यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे, माजी नगरसेवक महादेव पठारे, महेंद्र पठारे आणि भैयासाहेब जाधव यांच्यासह मुंबईत शरद पवारांची भेट घेतली. पवारांच्या मुंबईतील सिल्वर ओक निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडलाय. खासदार सुप्रिया सुळे देखील यावेळी उपस्थित होत्या. बापूसाहेब पठारे यांनी गणेशोत्सवाच्या काळात एका गणेश मंडळाला भेट देऊन आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यांनी तुतारीला मतदान करा असं आवाहन केलं होतं. त्यांच्या संवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याचवेळी पठारे भाजप सोडणार हे स्पष्ट झालं होतं. त्यावर आता शिक्कामोर्तब झालंय.